नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 ऑगस्ट 2025. मित्रांनो, आज आवक आहे सोलापूर येथे 170 गाडी. मित्रांनो, आज आवक ही वाढलेली आहे. काल मित्रांनो 145 गाडी आवक होती. पण मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती. आणि मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये काही बदल आहे, काही वाढ आहे, काही घसरण आहे, तेही पाहणार आहोत. पण मित्रांनो, आज 22 ऑगस्ट 2025, मित्रांनो, वार आहे शुक्रवार, आज आहे बैलपोळा. मित्रांनो, देशाच्या विकासासाठी शेतकऱ्याची गरज आहे आणि शेतीला गरज आहे ती म्हणजे बैलाची. त्याशिवाय शेतीची प्रगती नाही आणि शेतीशिवाय देशाचा विकास नाही. कारण मित्रांनो, आज बैलपोळा, बैलपोळ्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना व माझ्या बळीराजांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
1800 रुपये माल शेठ रुको जैनोल 50 पैसे.
नहीं, 18 तो लास्ट था मेरा भी.
18.5, 18.5, 18.5.
हाँ, अमीर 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 अमीर.
1850 75 रुपये.
अकराम थोड़ी अमीर.
21, 21, बोलो 21.5, बोलो 2000.
तर शेतकरी मित्रांनो, 20 ऑगस्ट रोजी एक अफवा उठवली गेली की बांगलादेश येथे जे कांदा निर्यात आहे ती बंद झाली आहे. असं अफवा उठल्यानंतर मित्रांनो, कालसुद्धा बाजारभावामध्ये 2 रुपयांनी घसरण झाली आहे. आणि मित्रांनो, आज सोलापूर येथे हायेस्ट मार्केट पाहिलं तर 2000 रुपये ते 2100 रुपयाने गेलेलं पाहायला मिळतंय. आणि मित्रांनो, सरासरी मार्केट जर पाहिलं तर 1600 ते 1700 रुपयेवरती मार्केट आलेलं आहे. आणि मित्रांनो, जो पांढरा कांदा आहे एक वक्कल फक्त 2200 2250 रुपयांनी गेलेला आहे. आणि मित्रांनो, जो मोठा उन्हाळा कांदा आहे त्याची एक नंबर क्वालिटी आहे. असा कांदा जर पाहिला तर 2100 रुपये ते 2200 रुपयाने फक्त 1 ते 2 लॉट फक्त गेलेले आहेत आज. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये आणि परवाच्या तुलनेमध्ये आज बाजारभावामध्ये घसरण आहे. मित्रांनो, सोलापूरमध्येच नाही तर आज हैदराबादमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये घसरण आहे. मित्रांनो, हे अफवा उठवली की बांगलादेश येथे कांदा निर्यात बंदी जी आहे ते बांगलादेश सरकारने बंद केली आहे, म्हणजेच IP देणं आहे ते बंद केले आहे. मित्रांनो, या अफवेवरती शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला आणि कालपासून आवक जी आहे ती वाढली आणि व्यापाऱ्यांनाही त्याला चान्स हवा होता की बाजारभाव कसे कमी करता येतील. मित्रांनो, या अफवावरती विश्वास ठेवू नका, कारण मित्रांनो, कालही निर्यात झालेली आहे, आजही निर्यात झाली आहे आणि आता सध्यासुद्धा निर्यात सुरू आहे. मित्रांनो, कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, कारण आपला कांदा आहे आज बाजारभावामध्ये घसरण आहे, यामुळे भरपूर शेतकऱ्यांचं आज नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, 2 रुपयांनी बाजारभावामध्ये घसरण म्हटलं तरी आपलं 100 गोण्या जर विचार केला तर मित्रांनो, आपलं 10,000 रुपयेपर्यंत नुकसान होतं. मित्रांनो, या अफवेवरती विश्वास ठेवणं चुकीचं आहे. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये बेंगलोर येथे सुद्धा घसरण आहे की 2000 रुपये ते 2200 रुपयेवरती मार्केट आलं आहे. मित्रांनो, पाहूयात हैदराबाद येथील कांदा बाजारभावाची आज काय परिस्थिती आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याला आज बाजारभाव जर पाहिला तर 2200 ते 2400 रुपयेवरती मार्केट आलं आहे. मित्रांनो, काल आणि परवा जर पाहिलं तर हायेस्ट एक नंबर कांद्याला 2500 ते 2600 रुपये मार्केट होतं आणि एक दोन लॉट हे मित्रांनो 80 mmच्या कांद्याला 2000 ते 22 रुपये एवढं मार्केट आलं आहे. मित्रांनो, आज हैदराबाद येथे सुद्धा आवक ही वाढलेली आहे. 40-45 गाडी आवक राहायची, पण आज 65 गाडी आवक झाली. आणि मित्रांनो, जो 70 mmचा बिग बेस्ट कांदा आहे त्याला 1700 ते 1900 रुपये एवढा बाजारभाव मिळत आहे. म्हणजे मित्रांनो, मागील 2 दिवसापासून जर पाहिले तर 2-2 रुपयांनी बाजारभावामध्ये घसरण झाली. मित्रांनो, एक अफवा ही शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान करते. त्यासाठी मित्रांनो, आपण परवासुद्धा सांगितलं होतं की या अफवेवरती विश्वास ठेवू नका. मित्रांनो, लवकरच भेटूयात.